शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित अँबिशन किड्स प्री प्रायमरी स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी नारळ पौर्णिमा रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावेळी चिमुकल्या मुलींनी आपल्या लाडक्या भावांना राखी बांधत रक्षाबंधन सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून घेतले. तसेच मुलांनी त्यांना भेटवस्तू देऊन रक्षण करण्याचे वचनही दिले. सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं यावेळी मिठाईही वाटप करण्यात आली. आपला भारत देश हा धार्मिक संस्कृतीचा देश असून आपण अनेक सण मोठ्या उत्साहात पार पाडत असतो. असाच एक सण म्हणजेच रक्षाबंधन. हा सण नारळी पौर्णिमा या दिवशी साजरा करण्यात येत असतो. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे अतूट बंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कृष्ट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस मानला जातो. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे हृदय प्रेमाने जिंकून घेते. राखी म्हणजे बहिणीच्या रक्षणाचे वचन समजण्यात येते. राखी हा नुसता धागा नसून ते बहीण भावाच्या नात्याचे बंधन असते, असे मनोगत यावेळी संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ यांनी केले आहे. यावेळी शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ, सचिव आरती वाघ तसेच सदस्य व अँबिशन किड्स स्कूलच्या शिक्षिका चंद्रकला वाडिले, आरती वाघ, सीमा खैरनार, ऐश्वर्या अहिरे, कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते.